कल्पना आहे आणि त्यामुळे फार वेळ मी बोलू नये अशी तुमची अपेक्षा असू शकते, पण मी मनापासून महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचं पहिलं एका गोष्टीसाठी आभार मानतो की आज या विचारपीठावर श्रीयुत बाबा आढाव यांची आपल्यामुळे भेट झाली आणि खरोखर ज्या पावलांवर नतमस्तक व्हावं अशी पावलं आजकाल कमी होत असताना अशा पावलांची आपण गाठ घालून दिली, त्याबद्दल मी मनापासून महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचं मनापासून आभार मानतो. मंचावर उपस्थित असणारे ज्यांनी खरं तर फार मोलाचा सल्ला दिला दोन गोष्टींसाठी, की खिशात पैसे नसताना सुद्धा लोकप्रतिनिधी होता येतं असं आमच्यासारख्या कुठलीही राजकीय पार्श्वभूमी, कुठलेही उद्योगधंदे, कुठलीही ठेकेदारी नसलेल्या सर्वसामान्य कुटुंबातल्या लोकांना जे कायम आदर्श वाटतात ते बच्चूभाऊ कडू. बच्चूभाऊ आहे तिथं थांबा, हा तुमचा सल्ला कायम मनात ठेवीन. भोसरीचे आमचे दबंग आमदार महेशदादा लांडगे, चेतनभाऊ भुजबळ, मोरेश्वर भाऊ भोंडवे, प्रदेशाध्यक्ष वसंतजी मुंडे, सरचिटणीस विश्वासराव आरोटे, नितीनजी शिंदे, गोविंदराव बाकडे, परागजी कुंकलोळ, अश्विनी सातव, ज्यांच्या पत्रकारितेकडे एका फार आश्वासक नजरेनं आम्ही कायम पाहतो, कारण विरोधकांचं फार महत्वाचं माध्यम आणि विरोधकांचा आवाज हा तुम्हा पत्रकार बांधवांचा असतो. त्यातला एक फार विश्वासार्ह आवाज असणारे मंदारजी फणसे, आपण सर्वजण खरं तर आज आपण परिसंवाद जो ठेवला तो अमृत काळातील माध्यम स्वातंत्र्य, भविष्य आणि पत्रकारितेतील राम, हा जो अत्यंत महत्वाचा हा जो विषय आपण समोर ठेवला, त्यावर चर्चा केली आणि म्हणून वेळ झाला असला तरी हा मोह खरं तर होतोय, कारण महाराष्ट्र राज्यातून जेव्हा 1000 पत्रकार इथं जमा झालेले आहेत, मी पत्रकार म्हणणार नाही, तुम्ही तोफा आहात, तुम्ही तोफा आहात आणि तुमच्या प्रत्येकावर या पुढच्या काळातलं महाराष्ट्राचं, या पुढच्या काळातलं देशाचं भवितव्य आणि भविष्य अवलंबून आहे. कारण मगाशी मुंडे सरांचं भाषण ऐकत असताना त्यांनी लोकशाहीचे जे 4 स्तंभ सांगितले त्यातला चौथा स्तंभ जो आहे, या चौथ्या स्तंभाची जी आज आपण परिस्थिती संपूर्ण देशभरात पाहतो आहोत. मगाशी बाबा आढावांनी त्यांच्या भाषणामध्ये सांगितलं की जो लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे त्या चौथ्या स्तंभालाच गेल्या 10 वर्षात देशाच्या प्रमुखांना प्रश्न विचारण्याचीच मुभा मिळालेली नाही. आणि त्यामुळे हा चौथा स्तंभ जसा विरोधकांचा आवाज असतो तसाच तो सत्ताधाऱ्यांसाठी आरसा सुद्धा असणं तितकंच गरजेचं आहे. आणि म्हणून या चौथ्या स्तंभाशी वार्तालाप करत असताना जाणीवपूर्वक म्हणालो की मी 1000 पत्रकार बांधवांशी बोलत नाही, मी 1000 भविष्यातल्या आशेच्या किरणांविषयी बोलतोय, मी भविष्यातल्या या तोफांविषयी बोलतोय. आचारसंहिता लागलेली निवडणुकीचा हा राजकीय कार्यक्रम नाही, परंतु राजकारण आणि समाज त्या जर एकाच नाण्याच्या दोन बाजू असतील तर कोणती गोष्ट खाजगी राहत नाही आणि कोणती गोष्ट राजकीय राहत नाही. आणि त्यामुळे मी केवळ 1000 पत्रकार बांधवांशी बोलत नाही, तर ज्या 1000 पत्रकार बांधवांचं लाखो लोक ऐकतात अशा देशातल्या 1000 जागरूक नागरिकांशी संवाद साधतोय. आणि जेव्हा देशाच्या लोकशाहीतला सर्वात मोठा सोहळा, जगातल्या सर्वात मोठ्या लोकशाहीचा जो सर्वोत्तम सोहळा आहे तो येऊ घातलाय, तेव्हा तुमच्यासारख्या जागरूक नागरिकांशी वार्तालाप करणं ही काळाची गरज आहे. आणि म्हणून सगळी झापडं बाजूला ठेवून, राजकीय जोडे, पक्षीय जोडे, विचारधारेचे जोडे हे सगळे बाजूला ठेवून खरोखर माझा देश कोणत्या वाटेनं चाललाय, खरोखर माझा समाज कोणत्या वाटेनं चाललाय आणि भविष्यामध्ये आमच्या पानात काय वाढून ठेवलंय याचा नीरक्षीर विवेक बुद्धीनं विचार करणं गरजेचं आहे. मगाशी मुंडे सरांनी त्यांच्या भाषणात सांगितलं जाहिरातीचे दर वाढले पाहिजे. मगाशी बच्चू भाऊंनी सांगितलं जाहिराती आल्या नाही तर अनेकदा असा अनुभव येतो की बातम्या सुद्धा कमी येतात. पण प्रश्न हा आहे की ढिगानी जाहिराती येतील, खोऱ्यानी जाहिराती येतील, ढिगानी जाहिराती येतील, जाहिरातीच्या पानाने पानांनी वर्तमानपत्र सजली जातील. पण जे बच्चू भाऊंनी सांगितलं त्यामध्ये फार महत्वाचं तथ्य आहे की त्या जाहिराती येत असताना त्या जाहिरातीवर फक्त एक चेहरा असेल तर तो चेहरा म्हणजे देश नाही. ज्या सर्वसामान्य माणसाची बातमी आली पाहिजे तो सर्वसामान्य माणूस म्हणजे देश आहे. आणि जर तो सर्वसामान्य माणूस टिकला तर उद्या जाहिरातीवरचा चेहरा सुद्धा बदलेल. आज ही परिस्थिती आहे. बच्चू भाऊ मगाशी बोलताना कापसाविषयी बोलले, सोयाबीन विषयी बोलले, कांद्याविषयी बोलले. अध्यक्ष, आपण आपल्या भाषणामध्ये, मनोगतामध्ये, अध्यक्ष भाषणामध्ये जाहिरातीची ही गरज आहे, हो मान्य आहे. कागदाची किंमत वाढली, प्रिंटिंगची किंमत वाढली, शाईची किंमत वाढली, वितरण व्यवस्थेची किंमत वाढली, पण जो खरेदी करणार आहे ती अर्थव्यवस्था कोणावर अवलंबून आहे? आज आम्ही परिस्थिती पाहतो, 2 डिसेंबरला आमच्या कांद्याला 40 ते 45 रुपये भाव होता. मुंडे साहेब, 40 ते 45 रुपये भाव होता आमचा. जेव्हा सर्वसामान्य 2 एकर फक्त शेती असलेला कांदा उत्पादक जेव्हा कांदा पिकवतो, त्याला एकरी 12 टन कांदा पिकतो. त्याला असं वाटलं होतं की 12 टन कांदा आहे, जर 40 रुपयांनी जर कांदा विकला तर 12 चोक 48 म्हणजे 9,60,000 रुपये आपल्या घरात येतील. किती? 9,60,000 घरात येतील. पोराचं शिक्षण होईल, पोरीच्या लग्नाची काहीतरी तजवीज होईल. 9,60,000 माझ्या सर्वसामान्य शेतकऱ्यासाठी फार मोठी किंमत आहे. 3 डिसेंबरला निर्यात बंदी लादली. आज कांद्याचा भाव 13 रुपये. बच्चू भाऊ, जे 43 रुपयाला कांदा विकत होता तो जेव्हा 13 रुपयाला घालतो ना माझा शेतकरी, तेव्हा किलो मागं 30 रुपयाचं नुकसान होतं. एकरी 12 टन, 2 एकराचे 24 टन, 7,20,000 रुपये माझ्या सर्वसामान्य शेतकऱ्याच्या खिशातून काढले जातात. त्याचा आवाज कोण बनणार? माननीय पंतप्रधानांच्या वाढदिवसाच्या दिवशी माझा जुन्नर तालुक्यातला एक कांदा उत्पादक शेतकरी माननीय पंतप्रधानांना पत्र लिहून आत्महत्या करतो. त्या शेतकऱ्याचा आवाज कोण बनणार? आणि हा सर्वसामान्य शेतकरी, हा सर्वसामान्य कष्टकरी तुमच्या प्रत्येकाकडे आशेनं बघतो. कारण वार्तांकन आणि बातमी या दोन गोष्टींमध्ये फार मोठा फरक आहे. फक्त वार्तांकन करायचं तर फक्त काळ्याचं पांढरं करता येतं, पण तुमच्या सगळ्यांकडून आशा अपेक्षा यासाठी आहे, कारण तुम्ही फक्त वार्तांकन करत नाही, त्यामागची बातमी तुम्ही करता. आणि बातमी करत असताना तुमच्या प्रत्येकाच्या मर्यादा ठाऊक असतात. या मर्यादा तुमच्या नाहीत. बातमी तुमच्याकडून जाते, पण ती लागते किती ही महत्वाची बाब आहे. काय सचिन भाऊ, ही आपली अडचण आहे. कारण प्रेस फ्रीडम इंडेक्स, चेतन भाऊ, जेव्हा आपण प्रेस फ्रीडम इंडेक्स म्हणतो तेव्हा आम्ही एकीकडे सांगतो देश 5व्या क्रमांकाची अर्थव्यवस्था होतोय, आम्ही देशात विश्वगुरु होण्याचा प्रयत्न करतोय, पण जगातली सर्वात मोठी लोकशाही, ज्या लोकशाहीचा चौथा स्तंभ माध्यम आहे, त्या देशाची प्रेस फ्रीडम इंडेक्स मध्ये दिवसेंदिवस घसरण होते. 156, 157व्या स्थानावर जर आम्ही राहत असू तर माझ्या सर्वसामान्य नागरिकाचा, सर्वसामान्य माणसाचा आवाज पोचणार किती आहे, हा एक फार महत्वाचा प्रश्न. आजही आपण बातमी दिली, 7 टप्प्यांमध्ये निवडणूक होणार, बरोबर?
4 महिन्यांपूर्वी आम्ही ऐकलं होतं वन नेशन वन इलेक्शनची तयारी सुरू आहे. मग एकीकडे वन नेशन वन इलेक्शनची तयारी असताना 7 टप्प्यांमध्ये निवडणूक होते, या वार्तांकनामागची बातमी शोधणं गरजेचं आहे की 7 टप्प्यांमध्ये कोणाला वेळ मिळावा, कोणाकडे चेहरे नाहीत आणि त्यासाठी कुणाला वेळ मिळावा म्हणून ही सोय केली गेली, ही बातमी होती. मी वार्तांकन करत नाही, मी बातमीदार सुद्धा नाही, पण माझ्यासारख्या सर्वसामान्य माणसाला हा प्रश्न पडतो की गेल्या वेळी महाराष्ट्रातल्या 48 जागांसाठी 4 टप्प्यांमध्ये मंदारजी मतदान झालं होतं, यावेळी मात्र 48 जागांसाठी 5 टप्प्यांमध्ये मतदान होतं. आणि मग या वार्तांकनामागची बातमी ही मला वाटतं तुमच्या प्रत्येकाला खुणावली गेली पाहिजे की आज देशामध्ये महाराष्ट्रातल्या 48 जागा या काही जणांसाठी अत्यंत अडचणीच्या झालेल्या आहेत आणि मग त्या 48 जागांवर व्यवस्थित प्रचार करता यावा म्हणून तर 5 टप्पे केले नाहीत ना, ही बातमी तुमच्यासारख्यांनी बाहेर काढणं ही फार गरजेची झाली. आणि ही बातमी बाहेर काढणं का गरजेची झाली, तर लोकसभेला निवडणुकीला तुम्ही काय करणार आहात, काय करणार, काय मतदान करणार, बरोबर? आपण काय करतो, मतदान करतो. पण माझ्या पत्रकार बांधवांना तुम्हाला कळकळीची ही सांगणे, या देशाचा नागरिक म्हणून हे सांगणं आहे की ज्या माझ्या सर्वसामान्य नागरिकाला मतदान करायची सवय लागली आहे, आमच्या हिंदू संस्कृतीमध्ये एकदा दान केलं की त्याच्याकडे आम्ही वळून सुद्धा बघत नाही. आमच्या हिंदू संस्कृतीमध्ये असं म्हटलं जातं की उजव्या हाताने जे दान केलं ते डाव्या हाताला सुद्धा कळू नये, डाव्या हाताने दान केलं ते उजव्या हाताला कळू नये. आणि मग याचाच कदाचित आत्ताच राजकारण पाहिलं तर गैरफायदा घेतला जातो की काय, हा प्रश्न मनात येतो. मोरेश्वर भाऊ, हा प्रश्न पडतो की एका हाताने दान केलं की दुसऱ्याला कळू नये, त्यामुळे जनतेनं एकदा मतदान केलं की त्यानंतर लोकप्रतिनिधींनी विचारधारा बदलायची की लोकप्रतिनिधींनी पक्ष बदलायचा की लोकप्रतिनिधी पक्षच घेऊन जायचा, हे सर्वसामान्य जनतेच्या हातात राहिलं. आणि म्हणून तुम्हाला सगळ्यांना सांगणं आहे, कळकळीचं सांगणं, केवळ मतदान करायचं नाही, हा मत हक्क आहे, हा मताचा अधिकार आहे. आणि जेवढा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या राज्यघटनेने आपल्याला अधिकार दिलेला आहे तेवढीच आपली प्रत्येकाची जबाबदारी आहे. कारण मत द्यायला मतदान केंद्रात गेल्यानंतर आज जाऊन ईव्हीएमचं बटन दाबायला फक्त 5 मिनिटं लागतात, बरोबर? पण त्या 5 मिनिटात आपण देशाचं 5 वर्षाचं भवितव्य आणि भविष्य कुणाच्या हातात आहे ते ठरवतो.
2014ला जेव्हा आम्ही मत दाबलं होतं, आम्ही मतदान केलं होतं, आमच्या देशानं मतदान केलं होतं, आपण सगळ्यांनी मतदान केलं होतं, तेव्हा आपल्या पत्रकार बांधवांच्या लेखणीची धार ही बघण्यासारखी होती, अनुभवण्यासारखी होती. मंदार सर, जंतर मंतरवर आंदोलन सुरू होतं आणि सारा देश हा एका भावनेनं पेटून उठला होता, भ्रष्टाचाराच्या विरोधात पेटून उठला होता. एका मागोमाग एक आरोपाच्या तोफा धडधडत होत्या. 2G स्पेक्ट्रमची तोफ धडधडत होती, कोयला घोटाळ्याची तोफ धडधडत होती आणि संपूर्ण देशानं एक निर्णय घेतला होता की आता जसं मगाशी बच्चू भाऊ म्हणाले त्या पद्धतीनं गाडीचा टायर खराब होतोय, इंजिन खराब होतोय. बच्चू भाऊ, त्यापेक्षा एक वेगळी परिस्थिती 10 वर्षात झाली. आमचा एक मित्र होता, त्या मित्राच्या गाडीवर लय प्रेम. त्या मित्राने गाडी घेतली, गाडीचा तुम्ही सांगितलं तसा टायर खराब झाला, त्याने टायर विकून टाकला. त्याला म्हणलं, अबे गाडीवर तुझं एवढं प्रेम, टायर का विकला? तो म्हणला, टायर बेचने दो, मैं गाडी नहीं बिकने दूंगा. त्यानंतर इंजिन खराब झालं, त्याने इंजिन विकून टाकलं. त्याला म्हटलं, अरे गाडीवर एवढं प्रेम, इंजिन कशाला विकलं? तो म्हटला, इंजिन बिकने दो, मैं गाडी नहीं बिकने दूंगा. त्यानंतर बॉडी खराब झाली, त्याने बॉडी विकून टाकली. त्याला म्हटलं, बॉडी कशाला विकली? तो म्हटला, बॉडी बिकने दो, लेकिन मैं गाडी नहीं बिकने दूंगा. ही परिस्थिती देशात जर कोणाला साधर्म्य आढळलं तर तो योगायोग समजू नये, ती वस्तुस्थिती आपल्याला दिसते.